पनवेल शहरातील विरूपक्ष हॉलमध्ये महिलांसाठी नवउद्योजकांची कार्यशाळेचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. पनवेल महिला मोर्चाच्या नवनिर्वाचित अध्यक्ष माजी नगरसेविका रुचिता लोंढे यांच्या वतीने पनवेल वुमन स्टार्टअप क्लब या शीर्षकाखाली कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भारतीय पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. आपण ज्या विभागात राहतो त्या विभागात येणाऱ्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहेत. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यातच लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होणार आहे. नवीन नवीन उद्योगधंदे आपल्या भागात आता येतील, पण आपण उद्योगधंद्यात उतरून यशस्वी झाले पाहिजे, असे मत यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. रुचिता लोंढे या गेली अनेक वर्ष सातत्याने वेगवेगळे उपक्रम आपल्या माध्यमातून राबवत आलेले आहेत. ज्या मतदारांनी आपल्यावर विश्वास दाखवून आपल्याला निवडून दिले त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम यशस्वीरित्या आयोजन करण्यात रुचिता लोंढे यांचं कौतुकच करावं लागेल. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महिलांचे सक्षमीकरण व्हावे यासाठी वेगवेगळे उपक्रम आपण सातत्याने राबवत असतो. प्रत्येक प्रभागात दोनशे महिलांना शिलाई मशीनचे वाटप आणि दोनशे महिलांना घरघंटीचे वाटप हा नवीन उपक्रम राबवत आहोत. याची नाव नोंदणी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयात सुरू करण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी या कार्यक्रमादरम्यान सांगितले. कोविडच्या काळात कित्येक महिलांनी घरातूनच आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. या त्यांच्या उद्योगाला डिजिटल प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी आपण स्वयंसिद्धा या नवीन उपक्रमाची सुरुवात केली असल्याचे मत या कार्यक्रमादरम्यान महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष रुचिता लोंढे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष अविनाश कोळी, मुंबई महानगरपालिकेच्या माजी महापौर शोभा राऊळ, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, राजू सोनी, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, माजी नगरसेविका दर्शना भोईर, भाजपचे शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, केदार भगत, पनवेल शहराचे सरचिटणीस अमित ओझे, पवन सोनी, चिन्मय समळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
ही कार्यशाळा आपण जी ज्या उद्देशाने सुरू केली त्याचा मागचा उद्देश असा होता की कोविडसारख्या महामारीशी लढता लढता अनेक महिलांनी आपल्या घरगुती घरगुती लेवलला वेगवेगळ्या बिझनेसला सुरुवात केली आणि ह्या त्यांच्या उद्योगाला किंवा ह्या त्यांच्या बिझनेसला कुठेतरी डिजिटल प्लॅटफॉर्म किंवा इन पर्सन असं प्लॅटफॉर्म मिळावं, एक चांगलं व्यासपीठ मिळावं या उद्देशाने आपण स्वयंसिद्धा ह्या नवीन उपक्रमाची सुरुवात केली. जी जी महिला ही स्वतः स्वतःच्या कुटुंबासाठी काहीतरी करू इच्छिते किंवा मै आपलं परिचारिका होण्यासाठी करू शकते अशासाठी म्हणून ती स्वयंसिद्धा अशा आपण स्वयंसिद्धा नावाने हा स्टार्टअप प्लॅन सुरू केला आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान सन्माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे कायमच महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षेसाठी कायमच अग्रगण्य राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपले महा महाराष्ट्राचे आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना अंमलामध्ये आणून अनेक महिलांना खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आहे. त्याचप्रमाणे आपल्या नेत्यांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही काहीतरी महिलांसाठी सुरू करावं या उद्देशाने आपण हा स्टार्टअप सुरू केलेला आहे.
आपल्याला रुचिता लोंढेने सांगितलं की एकूण या सगळी जी कार्यशाळा आहे या कार्यशाळेचं आयोजन कशासाठी म्हणून केलेलं आहे. आपण सर्वजण जाणतो की ऋतुजा रुचिता लोंढे रुचिता वेगवेगळे कार्यक्रम हे वेगवेगळ्या पद्धतीने करत असते. वर्षभरात नाही तर गेल्या दोन चार पाच वर्षामध्ये जर जर बघितलं तर अनेक कार्यक्रमांची वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन आणि ते पण यशस्वीरित्या आयोजन केलं जातं. आणि हे सगळं करत असताना आपण जसं समाजामध्ये काम करतो, राजकीय पक्षाचं काम करतो आणि आपल्याला ज्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे त्या निवडून दिलेल्या मतदारांचे सुद्धा सगळ्यांशी संपर्कात राहणं, फक्त तिच्या प्रभागांमध्ये नाही तर पूर्ण पनवेलमध्ये, कारण आता तिच्याकडे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची पूर्ण पनवेलची अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. त्याच्यामुळे सगळीकडच्याच महिला वर्ग असेल अन्य सगळ्यांची संपर्कात राहणं आणि त्यांना काय हवंय हे विचारात घेणं आणि त्याच्या पद्धतीने पुढचं कार्यक्रमांचं आयोजन करणं हे सातत्यानं असतं आणि त्याच पद्धतीचा आजचा कार्यक्रम आहे. आम्ही मध्यंतरी चर्चा करत होतो की अशा पद्धतीने काही करता येईल का, तेव्हा मग तिनेच कल्पना सांगितली की आपण असं असं करायला पाहिजे. उद्योजिका असेल, पहिल्यांदा आमचं ठरलेलं की कुठेतरी स्टॉल लावावेत का वगैरे अशी आमची चर्चा चालू होती. मग ते स्टॉल लावावेत आणि मग ते कुठे लावावेत की जिथे सहजगत्या माणसं येतील अशा ठिकाणी लावायला पाहिजेत, कारण उद्योजिका ज्या आहेत त्यांचा व्यवसायही त्या निमित्ताने झाला पाहिजे. तर आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपण स्टॉल लावतो, काही ठिकाणी भाडं घेतात नाही घेत, किंवा काही ठिकाणी आपल्याला दोन हजार तीन हजार आपण भरतो आणि तेवढा व्यवसायही होत नाही, कारण कुठल्या तरी वरच्या हॉलमध्ये वगैरे असतं. एवढा छोटा छोटा विचार सुद्धा रुचिताने त्यावेळच्या या सगळ्या आमच्या चर्चेमध्ये केलेला होता. त्याच्यामुळे अशा पद्धतीने व्यवसाय तर करायचा आहे, पण तो व्यवसाय करत असताना आपल्याला अजून वेगवेगळ्या ज्या टिप्स आहेत आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, काय केलं तर काय करायला लागेल, असं करत असताना म्हणून आपल्या शुभाताईंना तिने बोलवलं. आम्ही म्हणजे आधीही भेटलेलो केशवसृष्टीला एजेएमला, आपलं भाईंदरला जे केशवसृष्टी आहे त्याच्या एजेएमला आम्ही ताई आम्ही दरवर्षी त्या एजेएमला असतो. त्याच्यामुळे ताईंचं मार्गदर्शन हे आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आपण सगळ्यांपर्यंत कदाचित माहिती आली असेलच, माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या पुढाकाराने, नेतृत्वाखाली आपण आता रोजगारासाठी म्हणून, विशेषतः महिलांच्या रोजगारासाठी म्हणून प्रयत्न करतोय. आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये दोनशे महिलांना आपण शिलाई मशीन देणार आहोत आणि दोनशे महिलांना आपण घरघंटी देणार आहोत. त्याच्यामुळे त्याची नाव नोंदणी सुद्धा माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिथे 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 संपर्क कार्यालय आहेत, खारघर, कामोठा, कळंबोली, पनवेल शहरमध्ये, तिथे तुम्ही नाव नोंदवा. त्याच्यामध्ये काय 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 लागणार, म्हणजे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, त्यांना आपण सगळ्यांना घरघंटी आणि शिलाई मशीन हे आपण देणार आहोत. फक्त आमची त्याचीही चर्चा झाली की तो व्यवसायासाठी म्हणून आपण देणार. म्हणजे आमदार साहेब म्हणाले की आपण व्यवसायाला प्रोत्साहन द्यायचं असेल तर अशीही मदत करायला पाहिजे, नाहीतर मग काय कोणतरी येईल आणि घरघंटी घेईल आणि स्वतःचेच घरातले तांदूळ गहू ते फक्त दळत बसेल, असं कोणी करू नये. ज्याला खरंच गरज आहे त्याच्यासाठी म्हणून उभं राहायला पाहिजे आणि त्यांना जो व्यवसाय करतात त्याला तुम्हाला मार्केट दिलं पाहिजे. अशा विचाराने माननीय आमदार साहेब काम करतात. मध्यंतरी आम्ही जेव्हा या ठिकाणी कार्यक्रम घेतला तीन दिवसाचा, तिथेही आम्ही स्टॉल छोट्या म्हणजे अगदी कमी खर्चात घेतला, पण जेवढे स्टॉल लावलेले होते त्या सगळ्या स्टॉलवाल्यांनी त्यांचा चांगला व्यवसाय झाला. आंबा महोत्सवाच्या वेळेला सगळ्यांचा स्टॉलचा हे झालेलं. अशा पद्धतीने तुम्हा सगळ्यांना पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो.
मी सगळ्यात आधी या कार्यक्रमाच्या निमित्तानं रुचिता लोंढे यांचं आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या संकल्पनेमागच्या सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्व मंडळी जी आज या परिसरामध्ये उपस्थित आहात, मला खात्री आहे की आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की संधीच्या दृष्टिकोनातून आज ज्या क्षेत्रामध्ये आपण राहतो, पनवेल आणि हा सगळा परिसर, यापेक्षा उत्कृष्ट अशा पद्धतीचं वातावरण अन्य कुठेही असू शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावरती संधीची दारं या सगळ्या परिसरामध्ये आपल्या दरवाजावरती टकटक करतायत. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये इथे सुरू होणारं विमानतळ, आपल्या परिसरामध्ये मोठे मोठे अशा पद्धतीचे जे पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये जे एन पी टी आणि जे एन पी टीला जोडणारे वेगवेगळे रस्ते आहेत. अटल सेतूनं आता मुंबईला पनवेलशी थेट जोडलेला आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या परिसरामध्ये विमानतळाच्यामुळे निर्माण होणाऱ्या संधी, या सगळ्यामुळे एका खूप मोठ्या बदलाला आपण सगळेजण तोंड देणार आहोत. ज्यांचं आत्ताच आपण ज्यांची मन की बात ऐकली की ज्यांनी सातत्यानं आपणा सर्वांना संधीचं सोनं करण्याच्यासाठी आपल्याला प्रेरित केलेलं आहे. आणि संधीचं सोनं केलंच पाहिजे, पण येणारं प्रत्येक आव्हान या आव्हानावरती स्वार झालं पाहिजे, हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा सातत्यानं आग्रह राहिला. त्यांच्या नेतृत्वाखाली विविध जबाबदाऱ्या घेऊन काम करणारे आम्ही सर्व सहकारी या अनुषंगानं सातत्यानं त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, भारतीय जनता पार्टीच्याकडून येणारे कार्यक्रम हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्याचा उल्लेख रुचिता किंवा मगाशी जिल्हाध्यक्ष अविनाशजी यांनी केला की जिल्ह्याचा जो मायनिंगचा फंड असतो, खनिकर्म निधी असतो, या निधीमधून वेगवेगळ्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये त्या परिसरातल्या लोकांच्या उत्थापनासाठी म्हणून काही प्रकल्प राबवायचे असतात, ज्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे की महिलांना आपण घरघंटी देऊया, शिलाई यंत्र देऊया. या सगळ्याच्या माध्यमातून अविनाशजींनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीच्या उद्योजिका ज्या आज आहेत, भविष्यकाळात येतील, त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती एक संधी निर्माण होऊ शकेल असा मला विश्वास आहे. खरं तर चार ते पाच हजार अशा घरघंटी आणि शिलाई मशीन या एकत्रितरित्या या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये द्यायच्या आहेत. या व्यतिरिक्त ज्याचा आपण आता या ठिकाणी पाहत होतो की मोदीजी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात हा कार्यक्रम करतात आणि त्या कार्यक्रमामध्ये कधी राजकीय बोलत नाही, तर या देशात काय चांगलं घडतंय ज्याच्यापासून आपल्याला प्रेरणा घेता येईल याच्यावरती सन्मान्य पंतप्रधानांचा सातत्यानं भर राहिलेला आहे. आणि आपण मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे हे जर इथे विमानतळ येतंय, जे एन पी टीची चार पोर्ट्स आहेत, तळोजाला नवीन औद्योगिक वसाहत येते, आपल्या परिसरामध्ये या औद्योगिक वसाहतीमध्ये एक अदानीचा प्रकल्प येणार आहे सेमी कंडक्टरचा, ज्याच्यामध्ये ऐंशी हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट असणार आहे. आणि मग याच्याशी निगडीत कितीतरी अँसिलरी इंडस्ट्रीज त्या ठिकाणी उभ्या राहतील, ज्याचा उल्लेख माननीय देवेंद्रजी करत राहतात की new airport influential notified area Naina, की जे एअर एअरपोर्टच्या पंचवीस किलोमीटरच्या त्रिज्येत बनत आहे, तिथेही नवीन उद्योग येऊ शकतील. खूप मोठ्या प्रमाणात लोकवस्ती या ठिकाणी वाढणार आहे, ज्याचा तिसरी मुंबई असा उल्लेख माननीय देवेंद्रजी करतायत, ते सुद्धा आपल्या पनवेलपासून ते खारपाडा या परिसरामध्ये होणार आहे. M M R D A आता आपल्या परिसरामध्ये न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी बनते आहे की जी उरण आणि पनवेल तालुक्याच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं विकास करणार आहे. संधींची शेकडो द्वारं ही आपल्याला दिसत आहेत आणि मला खात्री आहे आपण रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू आपण कन्झ्युम करतो, त्या ग्रहण करतो, ज्या वस्तू आपण विकत घेतो, या कोणी ना कोणीतरी बनवल्या म्हणून आपल्यापर्यंत पोहोचल्या. त्या वस्तू आम्ही इथं का बनवू शकत नाही? त्या वस्तू बनवण्याच्यासाठी कुठलं असं तंत्रज्ञान आहे, कुठल्या अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मार्केटच्या बाबतीतली चॅलेंजेस आहेत, ही समजली आणि ती समजून उमजून जर आम्ही त्याच्यामध्ये उतरायचं ठरवलं, तंत्रज्ञान तंत्र योग्य ते तज्ज्ञ मार्गदर्शन घ्यायचं ठरवलं, तर मला खात्री आहे की आपल्या अवतीभोवती अनेक अशा पद्धतीनं नवे उद्योग सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अनेक ठिकाणी तर महिलांनी पुढे येऊन असे उद्योग सुरू केलेले आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतकी मोठी बाजारपेठ आपल्या पनवेल परिसरापेक्षा सध्याच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी उपलब्ध असेल आणि त्यामुळे याचा आपण संधी म्हणून स्वीकार केला पाहिजे. आणि म्हणून मला रुचिता हिचं अभिनंदन करायचं आहे की अगदी योग्य वेळेला हे पाऊल तिनं उचललेलं आहे आणि स्वयंसिद्धाच्या माध्यमातून आपणासारख्या अनेक नवउद्योजिका या दैनंदिन व्यवहारात, दैनंदिन जीवनामध्ये आपण स्वयंसिद्ध आहातच, पण आपल्या परिवाराच्या बरोबरीनं आपल्या संपूर्ण परिसराला प्रेरणा देण्याच्यासाठी आपल्या मनामध्ये जी जिद्द आहे त्या जिद्दीच्या आधारे आणि या ठिकाणी मिळणाऱ्या तंत्र तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या आधारे आपण निश्चितपणानं पुढे जाऊ शकता. मला आनंद आहे की आज याचं पहिलं पाऊल उचललं जात आहे आणि त्याला मार्गदर्शन करायला डॉक्टर शुभा राऊळजी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्या या आपणा सर्व उपस्थित महिलांना निश्चितपणानं चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देतील आणि हा उपक्रम अशाच पद्धतीनं दर महिन्याला चालू ठेवायच्या बाबत रुचितानं सूतोवाच केलेला आहे. मला खात्री आहे की त्याला आपणा सर्वांचा तितकाच सक्रिय असा सहभाग, प्रतिसाद लाभेल. आपल्या सर्वांच्या सोबतीनं हे स्वयंसिद्धाचं प्रत्येक पुढचं पाऊल हे यशस्वी ठरो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो.
संतुलन साधायचं, आत्मविश्वास निर्माण करायचा स्वतःमध्ये आणि स्वतःबरोबरीच्या ज्या महिला आहेत ह्या सगळ्यांमध्ये, तर ते कसं करायचं ह्या हा विषय मला दिलेला आहे की संसार पण करायचा असतो महिलांना, स्वतःचं आरोग्य आणि स्वतःबरोबर असलेल्या टीमचं कसं अपग्रेडेशन करता येईल ह्यासाठी. तर हा चांगला विषय एकदम घेतल्याबद्दल मला रुचिताचे खरोखर आभार आणि अभिनंदन मानावेसे वाटतात, कारण महिलांची काळजी जास्ती करून महिलांनाच, बरोबर की नाही? तर पहिलं म्हणजे उद्योग किती जण आधीपासून करतायत त्यांनी हात वर करावे.
ऐंशी टक्के महिला आधीपासून उद्योग करत आहेत आणि सिलाई मशीन देणार आहेत, तर त्यांनीसुद्धा हा लाभ घ्यावा. घरघंटीच्या माध्यमातून अनेक प्रकारची वेगवेगळी पीठं ही आपण करू शकतो. शिलाई मशीनच्या वेळेला अगदी बेसिक नाही, पण अजून पुढचं शिक्षण घेतलं तरी पण बऱ्याच उपयोग होतो असं मी पाहिलं आहे. तर सुरुवात माझी आहे की संसार, स्वतःचं आरोग्य कसं सांभाळायचं, कारण राजनीतीमध्ये राजकारणातसुद्धा महिलांची ही तारांबळ होते. आम्ही हे पाहिलेलं आहे की एकदा निवडून आल्यानंतर असं वाटतं सोपं आहे, पण नाही, ते सुद्धा पूर्ण वेळ देऊन असं करावं लागतं आणि त्यावेळेला आपली तारांबळ असते, तर ती कशी सांभाळायची, बॅलन्स करायची, हे खूप मोठं ट्रिक आहे आणि ते एक मोठं कौशल्य आहे असं मी म्हणेन.